आणि कारण शेवटी विद्यार्थी हा एक केंद्रबिंदू आहे. कारण आमच्या संस्थेच्या नावामध्येच पुणे विद्यार्थी गृह हे विद्यार्थ्यांचं एक गृह आहे, त्यांचं घर आहे, त्यांचं शिक्षणाचं एक मोठं केंद्र आहे की या अनुषंगाने विद्यार्थी प्रथम, त्याप्रमाणे आम्ही विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या सुविधा देण्याच्या असतील, मग त्यात खेळाच्या असतील, त्यांच्या प्रयोगशाळा असतील, कॉम्प्युटर लॅब असतील किंवा अद्ययावत जिमसुद्धा असेल, ह्या गोष्टी असतील, ह्या आम्ही सर्व देण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी मिनी सायन्स सेंटर आम्ही उपलब्ध CSRच्या फंडातून केलेले आहे. त्याचबरोबर आता नवीन युगामध्ये आपण पाहतो की डिजिटलचं युग आहे, त्या डिजिटल युगासाठी लागणारं स्मार्ट बोर्ड हे सुद्धा आम्ही CSRच्या निधीतून प्राप्त केले. आणि काही टाकाऊपासून टिकाऊ, म्हणजे आमच्या एका वर्गातले तुम्ही बेंच जर बघितले तर ते टेट्रापॅकपासून बनवलेले, जे आपण तो कचरा म्हणून टाकून देतो कचरा कुंडीमध्ये.
म्हणजे सुटसुटीत
हां, एकदम अतिशय सुंदररित्या. आणि त्या ठिकाणी ती लहान मुलं खूप आनंदानं एक कलरफुल असा किंवा वेगळा चमकणारा बेंच असा त्यांच्यासमोर बसायला मिळतो, त्यांना बघायला मिळतो आणि त्यामुळं वातावरण आनंददायी वर्गामधलं राहतं.